आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. मन्याड धरणाच्या सुरक्षा भिंतीचा भराव वाहून गेला, नांद्रे गाव इतरत्र हलवले, सायगाव अनेक परिवार स्थलांतरित. मन्याड धरणाच्या उजव्या तटबंदीला अति पावसाचा फटका बसला असून जवळपास दहा फूट इतका भराव वाहून गेलाय. त्यामुळे पूरपरिस्थिती येण्याची शक्यता असून काही गावं खाली करण्याचे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले. पाऊस सुरूच आहे. ही सांडव्याची भिंत आणखी तुटल्यास बॅकवॉटर हे गाव नांद्रे गावात घुसण्याची शक्यता असल्यानं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नव्वद कुटुंब सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले आहे. सायगाव गिरणा नदीला देखील मोठा पूर आलाय. इथं देखील महापूर येण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या सर्व घरातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. यांना सर्वोदय महाविद्यालय आणि जिल्हा परिषद शाळेत ठेवण्यात आलं आहे. घटनास्थळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आमदार मंगेश चव्हाण यांनी भेट दिली आहे. नागरिकांची समजूत काढून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी पाटबंधारे विभागाचे जाधव आणि तहसीलदार प्रशांत पाटील, नायब तहसीलदार संदेश निकुंभ आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी तळ ठोकून आहेत. गिरणा आणि मन्याड नदीच्या संगमावर वसलेलं अर्ध सायगाव पाण्यात आहे. माळीवाडा बस स्टँड आणि नंदी शेजारी असलेला सर्व परिसर पाण्याखाली गेलाय. गिरणा नदीचं पाणी आणि मन्याड धरणाचं पाणी एकत्रित होत असल्याने या ठिकाणी देखील रेस्क्यू सुरू आहे. आणखी काही घरे स्थलांतरित झाली आहेत. पशुधन देखील सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. तर गुरांसाठी देखील चारा छावणा लावण्याचा सूचना करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषद सदस्य भूषण पाटील यांनी दिली आहे.
सर्व टीमने, प्रशासकीय, तहसीलदार, प्रांत सर्वांनी, इरिगेशनचे सर्व अधिकारी या मन्याड धरणावर आम्ही पाहणी केली. खरं तर मागच्या वेळेस ज्यावेळेस महापुराने थैमान घातलं होतं त्यावेळेस या नदीचा प्रवाह बदलून पूर्ण नांद्र्याला त्या पाण्याने वेढा दिला होता. तीच परिस्थिती आता निर्माण होईल अशी शक्यता निर्माण झाल्यामुळे स्वतः प्रशासनाने सर्व गावाला स्थलांतरित करायचा निर्णय घेतला. त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून गावातले गुरं ढोरं यांचं कुठलंही नुकसान व्हायला नको म्हणून याची सर्वांनी आपण आताच खबरदारी घ्यायची आहे. आणि इथं चाळीसगाव शहरात, तालुक्यात, ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे शेतीचं आणि पिकांचं नुकसान झालं आहे त्या जिल्हा प्रशासनाने, जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व पंचनामांच्या सूचना दिल्या आहेत. अगोदरच मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ड्रोन किंवा फोटो, मोबाईल यातले देखील फोटो त्या पंचनाम्यासाठी ग्राह्य धरले जातील. काही घरांमध्ये, काही शेतांमध्ये जिथं पाणी गेलंय त्याचे नुकसान भर त्याच्या नुकसानाचे सर्व पंचनामे करून प्रशासन शासनाला पाठवणार आहेत. आणि शासन म्हणून या अशा अडचणीच्या काळात आम्ही आपल्या सगळ्यांच्या सोबत आहोत. कुठेही काही अडचण वाटली, कुठे काही मदतीची गरज लागली, सर्वांना माझी विनंती असेल की त्यांनी व्यक्तिशः मला संपर्क साधला तरी चालेल, प्रशासनाला, शासनाला, पदाधिकाऱ्यांना संपर्क साधला तरी चालेल, परंतु अशा परिस्थितीत आपण कोणीही घाबरून जाऊ नये. शासन प्रशासन आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सोबत आहे.